प्रेमळ भक्तांनो, असेच बाळूमामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळावेत यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या संदेशाला लाईक करा. नक्कीच हे संदेश तुम्हाला प्राप्त होतील. प्रेमळ भक्ता, काम माझं आणि नाव दुसऱ्याचं हा विचार करून तू कधी नाराज होऊ नको, कारण तूप आणि कापूस युगानुयुगे एकत्र जळत आहे, परंतु लोक मात्र दिवा जळत आहे असंच म्हणत असतात. कोणी कसं वागावं हे मात्र आपल्या हातात कधीच नसतं, पण त्याचा आपण स्वतःवर कितपत परिणाम करून घ्यायचा हे मात्र निश्चिंत तुझ्या हातात असतं. मधावर पहिला नैतिक हक्क हा फुलांचा असतो, पण मध चोरून पोळ्यांमध्ये साठवणाऱ्या मधमाशांना मात्र त्याचे श्रेय दिले जाते. समाजातही असंच असतं. प्रामाणिकपणे काम करणारे उपेक्षित राहतात आणि वांग्याचा भोपळा करून किंवा रईचा पर्वत करून श्रेय घेणारे प्रसिद्ध होत असतात. आयुष्य मिळणं हा नशिबाचा भाग असतो, मृत्यू येणं हा देखील काळाचा भाग, पण लोकांच्या मनात जिवंत राहणं हा तुमच्या कुशल कर्माचा भाग आहे. म्हणून तुम्ही चांगले कर्म करा आणि नेहमी भगवंतांची भक्ती करा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, हा संदेश तुम्ही पूर्ण ऐका किंवा तुमच्याकडे जितकाही शिल्लक वेळ आहे तितका वेळ मात्र तुम्ही आजचा हा भगवंतांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश नक्कीच ऐका. हा संदेश खास तुमच्यासाठीच आहे, म्हणून वेळ काढून तुम्ही हा संदेश नक्कीच ऐका. सत्कर्म केलेल्या व्यक्तीला आधार शोधण्याची गरज कधीच नसते, कारण किती वाईट प्रसंग अशा व्यक्तीवर आल्यावर त्या व्यक्तीला आधार ही नियती, निसर्ग आणि प्रकृती नेहमी देत असते. अशी माणसं संकटात अडकतातही आणि त्यातून एकदम सुखरूप सुटतातही व ही गोष्ट त्यांनी त्यांच्या जीवनात केलेल्या सत्कर्मामुळेच होत असते. त्यामुळे कायमच कोणाची ना कोणाची तुम्ही मदत करा. असे सत्कर्म केलेले कधीच वाया जाणार नाहीत. ही गोष्ट प्रेमळ भक्ता मी तुला नक्की सांगतो, आज ना उद्या भविष्यात तू प्रत्यक्ष चांगल्या केलेल्या सत्कर्माचे फळ तुला चांगल्या स्वरूपात वाईट प्रसंगात किंवा संकट समी हे आम्ही तुला देऊनच टाकतो. म्हणून तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही कोणतीही आणि कशाही पद्धतीत चांगले कर्म करून बघा, तुम्हाला नक्कीच त्या चांगल्या कर्माचे पूर्णपणे फळ मिळून जाईल. ही गोष्ट मात्र नक्कीच खरे. नक्कीच हा संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका आणि आत्ताच हा संदेश प्रत्येकाला तुम्ही शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला हे संदेश प्राप्त होतील. नक्कीच लक्षात घ्या, किती दुःख आले, किती अडचणी आल्या तरी तुम्हाला नेहमी भगवंतांचे नाम घ्यायचं आहे, हे देखील नक्कीच गोष्ट खरी आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, इथं कर्माने भाग्य दोन्ही बदलत असतं, हे देखील तितकंच खरे. नक्कीच भगवंत सांगतात, जर माझं नाव तुझ्या ओटाशी आहे तर घाबरतो कशाला, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भगवंतांनी दिले, तुम्ही त्यातलं थोडंसं इतरांना देऊन बघा. देव होता नाही आलं तरी देखील चालेल, पण तुम्ही माणूस नक्कीच होऊन बघा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. जर लोक बदलू शकतात तर नशीब काय चीज आहे, फक्त तू विश्वास ठेव, तुझं नशीब एका क्षणामध्ये बदलून जाईल. एवढं गोष्ट मात्र आम्ही तुला कायमस्वरूपी प्रेमळ भक्ता नक्की सांगतो. जेव्हा तुमची प्रत्येक वेळेस जवळचीच व्यक्ती तुम्हाला दुःख देईल तेव्हा मात्र तुम्ही कोणत्या पद्धतीचे दुःखी होऊ नका. कारण लक्षात ठेवा, जर तुम्ही रागवाल तर त्या रागाचा राग हा तुम्हालाच भोगावा लागेल आणि जर तुम्ही आनंदी राहाल तर नक्कीच तो आनंद तुम्हालाच घेता येईल. या जीवनामध्ये जे काही तुम्ही कराल ते फक्त आणि फक्त तुमचेच आहे आणि दुसरं जे काही करेल ते मात्र त्याच्या कर्माचा भाग झाला. म्हणून कोणी तुम्हाला किती दुःख दिला तरी तुम्ही विश्वास फक्त परमेश्वरांवरती ठेवा. ही गोष्ट मात्र प्रत्येकाने कायमस्वरूपी नक्कीच लक्षात ठेवायची असते. म्हणून तुम्ही आजचा हा संदेश पुढे नक्कीच ऐका. मित्रांनो, शेताची राखण करण्याकरिता जसे काठीवर कांबळे घालून त्याचे सोंग करत असतात ना, तसे सगुण उपासनेचे देखील आहे. राखणदार हजर नसताना जे सोंग ज्याप्रमाणे शेताचे रक्षक करायला उपयोगी पडते, त्याचप्रमाणे निर्गुणाच्या अभावी परमात्म्यांची आठवण करून देण्यासाठी सगुण हे उपयोगी पडत असते. माझा त्राता, माझी काळजी घेणारा, माझे रक्षक करणारा आणि पालन करणारा तो भगवंत आहे असे मानणे आणि तसे वागणे ही भगवंताबद्दलची खरी अस्तित्व बुद्धी होय. ही गोष्ट प्रत्येकाला कायमस्वरूपी नक्कीच लक्षात ठेवायची आहे. नाम कसेही घेतले तरी घेणाऱ्याची ते योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणून नक्की सोडील. म्हणून कसेही करून तुम्ही काही करून नाम घ्यावे, कारण पेढा कोणत्याही बाजूने तुम्ही खा, तो पेढा नक्कीच खाल्ल्यानंतर नक्कीच तुम्हाला गोडच लागतो. तसे नामातही आहे. नाम कसेही घेतले तरी ते तुमचे नक्कीच काम करत असते, हे मात्र अटळ सत्य. वासना रोज नवीन नवीन खेळ दाखवते. खरे म्हणजे खेळ जुनेच असतात, पण आपली वासना मात्र नवीन असते. परंतु जो नामात राहिला त्याचा वासनाक्ष झाला आणि जेथे वासना संपली तेथे मात्र भगवंतांची एक पद्धतीची कृपा झाली, हे देखील आपल्याला नक्कीच म्हणायला येईल. मित्रांनो, मनाला आपल्या शक्तीने ताब्यात आणणे फार कठीण आहे.
ती थोर माणसाची गोष्ट आहे. नक्की ज्याप्रमाणे पारा समोर टाकला तर तो दिसतो, पण काठीने मारला तर तो जात नाही, त्या प्रमाणे मन आहे हे समजते, पण ते आवरता येणं नक्की शक्य नाही. म्हणूनच भगवंतांना तुम्ही शरण जावा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. नक्कीच कलियुग आहे म्हणून तुम्ही या ठिकाणी निस्वार्थ मनाने भगवंतांचे नाम घ्या. जो नामात राहील त्याच्या प्रत्येक कामात भगवंत असतील, हे देखील तितक्याच पद्धतीने नक्कीच खरी आहे आणि शक्य आहे. विद्या ही फार वेळा मनुष्याला भगवंतांपासून दूर नेते. वारकरी पथांतले नक्कीच अडाणी लोक विठ्ठल विठ्ठल म्हणता म्हणता भगवंतांना ओळखतात, तसे मात्र शहाणे लोक ओळखीत कधीच नाहीत. म्हणून लक्षात ठेवा, तुम्ही भगवंतांपुढे नेहमी शांत राहा. आणि नक्कीच सर्वात मोठी गोष्ट म्हणजे जेव्हा भगवंतांकडे तुमची पाठ असेल तेव्हाच तुम्ही चांगले कर्म करा. भगवंत सांगतो, जेव्हा तू आमच्याकडे पाठ फिरवतो तेव्हाच आम्ही तुझ्यावर नजर ठेवतो, म्हणून तू चांगले कर्म कर, हे तुझ्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. नक्कीच फणस चिरताना एक काळजी घ्यावी लागते, हाताला तेल लावून तो कापावा लागतो, म्हणजे हाताला चिकाचा त्रास न होता गरे चटकन निघतात. त्याचप्रमाणे नाम घेऊन प्रपंचात व्यवहार केला तर नक्कीच अभिमानाचा किंवा विषय वासनांचा चीक न लागता परमेश्वरी कृपेचे गरे हस्तगत करता येतात. हे देखील तितक्या पद्धतीने खरीही आहे आणि नक्कीच सत्यही आहे. माझा प्रपंच जसा व्हायचा असेल तसा हो, पण तुझा विसर मला पडू देऊ नकोस, असे परमेश्वरांना अनन्यतेने म्हणावे. मला खात्री आहे तो तुमच्या साहाय्याला आल्या वाचून राहणार नाही. ही गोष्ट आम्ही तुम्हाला ठामपणे सांगू शकतो. नक्कीच आहे त्यात समाधान मानणे, कोणाचाही दोष मत्सर न करणे, सर्व भगवत रूप मानणे व निर्भिमान नक्कीच राहणे, नक्कीच सदोदित पूर्णपणे भवन पूर्णपणे नामस्मरण करणे आणि संत सज्जन सद्गुरू यांच्याविषयी पूज्यभाव ठेवणे, या गोष्टी आचरणात आणणे हाच परमार्थ आहे. हा परमार्थ प्रत्येकाला नक्कीच ओळखता आला पाहिजे. हे देखील तितकंच खरे. जे शुद्ध मनाने माझे चिंतन नामस्मरण करतो त्याला सहाय्य करायला आम्ही सदैव तयार असतो. सदैव नामात राहण्याचा प्रयत्न कर भक्ता आणि नीतीला धरून राहा, त्यानेच तुला भगवंत एका क्षणामध्ये भेटून जाईल. ही गोष्ट देखील आम्ही तुला ठामपणे सांगून टाकतो का. नक्कीच असं पाहायला गेलं तर एक नक्कीच कर्माच्या दोन बाजू असतात. एक बाजू असते पाप आणि दुसरी बाजू म्हणजे पुण्य. पापाचा घडा भरला की शेवट विनाश अटळ असतो आणि पुण्याचा घडा भरला की मग मात्र यशाच्या शिखरावर पोहोचण्यात कोणीच रोखू शकत नाही, हे अटल सत्य आहे. तुम्ही फक्त चांगले कर्म करा, नक्कीच भगवंत तुमच्या प्रत्येक वेळी पाठीशी असतील, हे मात्र नक्कीच पूर्णपणे खरं आहे. खरा आनंद घेण्यासाठी आर्थिक स्थिती नाही तर तुमची मनस्थिती चांगली असली पाहिजे, कारण कितीही तुमच्याकडे धन असले तरी त्या धनाला खर्चण्यासाठी तुमची मनस्थिती देखील चांगली असली पाहिजे. हे मात्र अटल सत्य आणि खरं सत्य आहे, जे प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायचे. मित्रांनो, भगवंत म्हणतो नक्कीच तुझे दुःख मोजकेच लोकांकडे तू व्यक्त कर, कारण काही लोकांना तुझी पर्वा कधीच नसते, तर काही लोकांना तू अडचणीत आहेस याचा जास्त आनंद असतो. म्हणून तुम्ही प्रत्येकाने कायमस्वरूपी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, किती अडचणी आल्या, कितीही पूर्णपणे जीवनामध्ये दुःख आले तरी तुम्ही नेहमी ईश्वरांचे नाम हे निस्वार्थ मनाने घ्या. नक्कीच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट हे नक्कीच आहे. सद्गुरू जे काही करतात ते आपल्या प्रत्येकांच्या हिताचेच करतात अशी खात्री ज्या दिवशी तुम्हाला होईल तो सोनियाचा दिवस होय. तो दिवस येण्यासाठी केवळ त्यांच्या स्मरणात राहावे व त्यांची प्रत्येक आज्ञा म्हणून नाम घेणे एवढेच आपल्या हातात आहे. ही गोष्ट देखील नक्कीच खरे. जो नाम घेईल त्याच्या मागे भगवंत उभा आहे. नाम घेणाऱ्याचे भगवंत कल्याण करतो, एवढे माझे सांगणे शेवटपर्यंत तुम्ही विसरू नका. नक्कीच हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. ज्ञानी होऊन नामस्मरण करणे किंवा भक्त होऊन नामस्मरण करणे एकच असते बरं का. दोन्हीकडे भगवत प्रेम मुख्य आहे. नक्कीच रामाला जाणतेपणाने शरण न जाता नेमतेपणाने तुम्ही शरण जावा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि नक्की योग्य गोष्ट आहे. अतिप्रेमाने नाम घ्यावे. नामात तल्लीन झाल्यावर देहाची सुख दुःखे कधी बाधणार नाहीत. प्रपंचातले यश आणि अपयश या तात्पुरत्या गोष्टी असतात बरं का. भगवंतांच्या अनुसंधानाला खरे महत्त्व असते. प्रत्येक गोष्ट भगवंतांच्या इच्छेने जर घडते तर एकेचे सुख आणि दुसरीचे दुःख का मानावे. शाण्या माणसाने आपले चित्त नेहमी भगवंतांच्या नामात गुंतून ठेवावे आणि बरा वाईट जसा प्रसंग येईल त्यात आपण प्रत्येकाने सामील होऊन जावे, हेच आपल्यासाठी सर्वात चांगली नक्कीच गोष्ट आहे. आनंद कुणाला नको आहे, आपल्याला प्रत्येकाला येथे आनंद हवा आहे खरा, परंतु तो मिळवण्याकरिता जे करायला पाहिजे ते मात्र आपण प्रत्येकजण करीत नसतो. नोकरी नको आणि खायला मात्र हवे, हे कसे शक्य नक्कीच आहे. मनाची स्वस्थता कशाने येईल हे मात्र प्रत्येकाने पाहावे. प्रयत्न करून जे काही होते ते नक्कीच भगवंतांच्या इच्छेने झाले असे प्रत्येकाने म्हणावे.
कर्तेपणाचा अभिमान सोडल्यानेच स्वास्थ्य लाभते. होत जाते ते भगवंतांच्या इच्छेने होते हे मनाने पक्के ठरवल्यावर मग मात्र विनाकारण काळजी प्रत्येकाने का करावी? जोपर्यंत तुम्हाला हवं आहे तोपर्यंत स्वास्थ्यापासून तुम्ही दूर आहात असे प्रत्येकाने समजावे. दुःख करणे अथवा नक्कीच न करणे हा तुमच्या मनाचा धर्म असल्यामुळे ज्या माणसाने मनाला योग्य वळण दिलं आहे तो प्रत्यक्ष दुःखने भोगीत असतानाही नक्कीच आनंदात राहू शकेल. म्हातारपणी तर आनंद हे मोठे शक्तिवर्धक औषध आहे. ज्याला नामाचे प्रेम आले त्याला शरीराच्या कोणत्याही अवस्थेत आनंदाचा लाभ एका क्षणात मिळून जातो आणि ज्याला असा आनंदाचा लाभ झाला त्याच्यावर भगवंताने कृपा केली असे खचितच समजावे आणि नक्कीच समजून जावे ही गोष्ट देखील तितकीच खरे. मित्रांनो, इच्छा असते प्रत्येकांची की आपली प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी, आपल्या प्रत्येक प्रयत्नांना साथ मिळावी. पण सर्वात मोठी गोष्ट एकच आहे, नक्कीच तुमच्या प्रत्येक प्रयत्नांना साथ भगवंत तेव्हाच देतो जेव्हा भगवंतांना वाटते की नक्कीच ज्या गोष्टीसाठी तुम्ही प्रयत्न करत आहात ती गोष्ट तुम्ही नक्कीच झेलू शकाल का. तेव्हाच जर तुम्ही ती गोष्ट आणि ती वस्तू झेलू शकाल तेव्हा मात्र भगवंत तुम्हाला भरभरून साथ देतील. पण त्यामध्ये देखील मोठी आट आहे. सर्वात आधी तुम्ही चांगले कर्म करा, हे तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि नक्की योग्य गोष्ट आहे. म्हणून तुम्ही चांगले कर्म करा आणि भगवंतांचे नेहमी नामस्मरण करा, हे देखील खरे. परमार्थ करीत असताना वाईट विचार आले म्हणून घाबराचे कारण नाही. ज्यावेळी वाईट विचार मनात येतील त्यावेळी तुम्ही भगवंतांचे नाम घेतले तर त्या विचारांची मजल पुढे जाणार नाही. ही गोष्ट मात्र अटल सत्य. जो हीनाहून हीन आणि अडाण्यातला अडाणी आहे त्यालासुद्धा मिळणारा असा भगवंत आहे. ज्याला भगवंतांचे प्रेम यावे असे वाटते त्याने नाम घेणे हाच एक पद्धतीचा चांगला मार्ग आहे. भगवंतांच्या नामाला नीती हे पथ्य आहे, ते सांभाळून जो वागेल ना त्याचे भगवंतावरचे प्रेम मात्र भरभरून वाढेल. ही गोष्ट मात्र नक्कीच प्रत्येक वेळी सत्य आहे. आकाशाला भिवून पळावे तरी कुठेही आकाश हे आपल्याकडे असणारच. त्याचप्रमाणे कुठेही गेले तरी आपले देह, मन आणि त्याचबरोबर त्याचे भोगी आपल्याबरोबर येणारच. या गोष्टीची तुम्ही काळजी घ्या. म्हणून तुमच्या वाटेला आलेले कर्माचे भोग समाधानाने भोगायला शिका. तुमच्या प्रत्येक कर्माचा साक्षी हा भगवंत आहे. नक्कीच असे समजून वागावे म्हणजे दुष्कर्म हातून कधी घडणार नाहीत याची तुम्ही प्रत्येकाने जाणीव घेतली पाहिजे. कधी कधी तुम्ही एखाद्याला नक्कीच एखाद्या माणसाला आयुष्यभर सहन करतो नव्हे तर आयुष्यभर सहन करायची तयारी ठेवतो, कारण एकतर ती व्यक्ती व त्याच्याशी असलेलं नातं हे तुम्हाला गमवायचं नसतं. दुसरं म्हणजे ते नक्कीच त्याच्यातील असलेले चांगल्या गुणांमुळे तुम्ही त्याला कधी तोडत नसतात. ही गोष्टच असते प्रत्येकाच्या नक्कीच जीवनात. मित्रांनो, देव 33 कोटी असले तरी नक्कीच नक्कीच गणपती तर एकच आहेत की घरातल्या गणपतींना हात जोडले काय आणि दगडूशेठ लालबागच्या राजाला हात जोडले काय, मनात भाव असेल तर कुठलाही भगवंत पावणारच आहे. पण असंही आहे नक्की असं कसं चालेल, जोपर्यंत 5-10 हजारांच्या नक्की हजार लोकांच्या रांगेत मस्त रगड घासाघीस करत घामे घुम होऊन भगवंतांच्या समोर पोहोचल्यावर त्या मंडळाचा एखादा छपरी कार्यकर्ता नक्कीच आपल्या मनगुटीला धरून भगवंतांच्या पायऱ्यावर डोकं आपटून कुत्र्यासारखे फरकट बाजूला नक्कीच फेकून देत नाही, तोपर्यंत मात्र भगवंतांचं दर्शन झाल्याचा फील कोणाला होत नाही. पण भगवंत म्हणतो, तू आमची भक्ती कर किंवा न कर, तू आमच्या मंदिरात आमच्या दरबारी ये अगर न दे न ये, हे नक्कीच आम्हाला काही याबद्दल तक्रार नाही, पण तू नेहमी चांगले कर, कर्म कर, हे मात्र तुझ्या हाती आहे. ही सर्वात मोठी गोष्ट आहे. प्रत्येकाने या प्रत्येक गोष्टी नक्कीच लक्षात ठेवा. मित्रांनो, भगवंत म्हणतो कितीही दुःख असले तरी त्या दुःखांना तू सहन कर, कारण येणारे प्रत्येक दुःख यांच्या येण्यामागे देखील मोठे कारण दडलेले असते. म्हणून तुम्हाला फक्त निस्वार्थ मनाने भगवंतांची भक्ती करायची आहे. नक्कीच भगवंत प्रत्येक काळी आणि कोणत्याही स्थितीत तुमच्या साथ राहतील. जिथे कोठे आणि कसेही घ्यावे भगवंतांचे नाम, भगवंत राहतील आपल्या प्रत्येकांच्या पाठीशी ठाम. ही प्रत्यक्ष वाक्य तुम्हाला कायमस्वरूपी नक्कीच लक्षात ठेवायची आहे. मित्रांनो, सद्गुरूंची कामगिरी कोणती असते? आरशावर धूर पडलेली असते ती बाजूला सारायला मात्र भगवंत सांगतात. आपले चुकते कुठे हे देखील सद्गुरू सांगतात. स्वप्नामध्ये तलावात पडला म्हणून ओरडून लागला, तोच जागा झाल्यावर ओरडायला नक्कीच ओरडायचा थांबला. सद्गुरू जागे करायचे काम करतात. सद्गुरू हे गाडी वाहनाचे काम करतात आणि आपल्या देहरूपी गाडीला योग्य रस्त्यावरून नक्कीच नेतात. आपण नेहमी भगवंतांच्या अनुसंधानात मग्न असावे आणि गाडी वाहनावर विश्वास ठेवून निर्धास्त असावे, मग कसलाच धोका आपल्याकडे नक्कीच उरणार नाही. ही गोष्ट देखील अटल सत्य आहे आणि खरं सत्य नक्कीच आहे. उपाधिरहित जो मी तोच भगवंत आहे. उपाधिरहित राहणे म्हणजे नक्कीच भगवत रूप होणे. वेदांत हा आचरणात आणल्याशिवाय त्याचा उपयोग नक्कीच नाही. भगवंत गीतेमध्ये अर्जुनाला म्हणतात, तू नक्कीच ज्ञानी असतील तर नक्कीच समाधानात राहा, पण तू तसा नसशील तर मग उगीच ज्ञानाच्या गोष्टी कधी सांगू नको आणि कोणाचे तरी म्हणजेच अर्थात ज्ञानी माणसाचे एक आणि त्याचप्रमाणे तू वाग. याचा साधा सरळ अर्थ असा असतो की आपण नेहमी संतांना शरण गेले पाहिजे. आपण प्रत्येक वेळी लक्षात ठेवा, ज्याला नक्कीच यश मिळाले आहे तुम्ही त्याकडून देखील अनुभव घ्या आणि ज्याला अपयश मिळाले आहे तुम्ही त्याकडून देखील प्रत्येकाने अनुभव घ्या. कारण यशस्वी होणारा माणूस तुम्हाला सांगेल की नक्कीच कशा पद्धतीने यशाचा रस्ता पार करायचा असतो आणि जो अपयशी झालेला व्यक्ती असतो तो तुम्हाला नक्कीच कोणत्या रस्त्याहून चालायचं नाही हे तुम्हाला सांगून टाकतो. म्हणून लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी तुम्ही जीवनामध्ये जगत असताना या दोघांचाही सल्ला घ्या, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि नक्कीच योग्य गोष्ट आहे. नक्कीच लक्षात घ्या, एका मनुष्याने 30 वर्ष मनापासून नोकरी केली. तो म्हणाला, भगवंतांची पूजा आणि भक्ती कशी करावी हे मी नोकरीपासून शिकलो. त्याला विचारले ते कसं, तेव्हा त्याने उत्तर दिले, नोकरीमध्ये वरिष्ठांच्या मर्जीप्रमाणे वागावे लागते. तो जिथे बदली करील तिथे आपल्याला मात्र जावे लागते. मग घरात अडचण असली तरी तिथे आपली काही चालत नसते, म्हणजे आपलेपणा बाजूला ठेवावा लागतो. आता मी सेवानिवृत्त झाल्यावर मालक तेवढा बदलला. आता मी वरिष्ठांच्या ठिकाणी भगवंतांना ठेवले आहे. भगवंत हा श्रेष्ठ वरिष्ठ आहे, कारण तो माणसासारखा स्वार्थी नाही. तो अत्यंत निस्वार्थ असल्यामुळे माझ्या हिताचेच नेहमी नक्कीच घडवून आणतो. म्हणून मी आता अत्यंत आनंदात आहे, तसं त्या व्यक्तीने म्हटले. म्हणून लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी तुम्ही भगवंतांची भक्ती करत असताना तुम्हाला फक्त निस्वार्थ मनाने भक्ती करायची आहे. आणि सर्वात मोठी आणि नक्कीच पूर्णपणे योग्य गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही भगवंतांची भक्ती नक्कीच सुरुवातीपासून करत असता त्याच काळात तुमच्या जीवनामध्ये भरपूर अडचणी येतील, कारण ती एक पद्धतीची तुमची परीक्षाच असते, असे नक्कीच प्रत्येकाने समजून घ्यावे. मित्रांनो, कर्म भगवंतांना आपण घाबरलो नाही तरी चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून नेहमी घाबरून राहणे नक्कीच चांगली गोष्ट आहे. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख असेल किंवा दुःख, यापैकी आपण जे दुसऱ्याला देऊन जातो ते न चुकता आपल्याकडे परत येणारच. हा तर चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म आहे, म्हणजेच एक पद्धतीने निसर्गाचा नियम आहे. या नियमाला स्वतः देवसुद्धा चुकला नाही, तर आपण एक सामान्य जीवजंतू आहोत. या प्रत्येक गोष्टी प्रत्येकाला नक्कीच पूर्णपणे लक्षात ठेवायचे. होय म्हणणे ही एक पद्धतीची सवय होऊ देऊ नका. लोक तुमच्याकडून तीच अपेक्षा नेहमी ठेवतात, म्हणून योग्य तिथे नाही म्हणायला शिका. नाही म्हणायला नेहमी धैर्य लागतं आणि ते तुमच्याकडे असं बघा प्रयत्न करून बस इतकंच तुमच्यासाठी चांगली गोष्ट.
आणि योग्य गोष्ट नक्कीच आहे. माणूस वाईट कधीच नसतो, माणसावर येणारी परिस्थिती वाईट असते, चांगल्या कर्माने ती बदलता येते आणि वाईट परिस्थितीत साथ देणारी माणसे मात्र नात्याची असो वा नसो ती खरी माणसं मात्र आपली असतात. हे देखील तितकंच खरे. काही आठवणी विसरता येत नाहीत, काही नाते देखील तोडता येत नाहीत. माणसं दुरावली तरी देखील मन कधी दुरावत नाही. चेहरे बदलले तरी ओळख कधी बदलत नसते. वाटा बदलल्या तरी ओढ कधी नाही संपत. नक्कीच पावलं अडखळली तरी चालणं कधी थांबत नसतं. अंतर वाढलं म्हणून प्रेम नाही आडत, बोलणं नाही झालं तरी आठवण कधीच नाही. हे देखील तितक्याच पद्धतीचं खरे. आनंद वाटणाऱ्या ओंजली कधीच रिकाम्या नसतात, कारण त्यांना पुन्हा भरण्याचे वरदान भगवंतांकडून आपल्याला लाभलेलं असतं. हे देखील तितक्या पद्धतीनेच खरे. मनात प्रश्न होता, वजन वाढल्यावर काय करायचं? उत्तर आलं शरीराचं वाढलं तर व्यायाम, मनाचं वाढलं तर ध्यान आणि नक्कीच धनाचं वाढलं तर दान. या प्रत्येक गोष्टीचं उत्तर मला एका क्षणात मिळून गेलं. तुम्हाला देखील नक्कीच तुमच्या एका प्रश्नाचं उत्तर एका क्षणात मिळून गेलंच असेल. नक्कीच लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी कितीही अडचणी आल्या तरी तुम्हाला त्या अडचणीमध्ये नामस्मरण मात्र भगवंतांचं करायचं आहे. ही गोष्ट देखील खरे. आश्रय दिला तर डोक्यावर चढतो तो म्हणजे माणूस. उपदेश दिला तर रुसून नक्कीच बसतो. आदर केला तर गुलाम समजतो, उपकार केला तर घमेंड समजतो, क्षमा केली तर दुर्बळ समजतो, विश्वास केला तर घात करतो, प्रेम केले तर भरपूर प्रमाणात धोका देतो तो म्हणजे माणूस. म्हणून तुम्ही प्रत्येकाळी नक्कीच स्वतःचं ऐका, हे देखील तितकंच खरे. नक्कीच प्रत्येक वेळी लक्षात घ्या, खूप मोठे व्हा, अवघं जग जिंका, परंतु सावरी देणाऱ्या वृक्षाला आणि आधार देणाऱ्या माणसांना तुम्ही कधी विसरू नका. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. सुवचन, चांगल्या माणसांची कधी परीक्षा घेणं म्हणजे स्वतः नक्कीच मूर्खासारखं वागणं असतं. म्हणून तुम्ही चांगल्या माणसांची कधी परीक्षा घेऊ नका, कारण ते पाण्यासारखे असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्यावर घाव घालता तेव्हा ते तुटले जात नाहीत, पण निष्ठून शांतपणे तुमच्या आयुष्यातून निघून जातात. हीच मोठी गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. गिळून घेतली व्यथा नदीची खारा झाली, सारी दुःखे पिऊन शेवटी तारा झालो. नक्कीच कुणानं कळली व्यथा मनाची अबोल माझ्या, नक्कीच धातू सारे वेगळे आणि मी पारा झालो. ही गोष्ट देखील तितकीच खरी आहे. कौतुक अनेक वेळा नक्कीच लांबच्या लोकांकडूनच होत असते, ते म्हणजे कौतुक. जवळच्या लोकांना सगळा वेळ शंका घेण्यात आणि नाव ठेवण्यात मात्र जात असतो. हे देखील अटळ सत्य नक्कीच आहे. सुखाच्या पावसात प्रत्येक वेळी प्रत्येकाला चांगलं वाटतं, पण लक्षात ठेवा, कितीही वाईट परिस्थिती असली तरी सुद्धा तुम्हाला नेहमी भगवंतांवरती नक्कीच विश्वास ठेवायचा आहे. ही गोष्ट देखील तितक्या पद्धतीने खरी आणि सत्य आहे. प्रत्येक माणूस पुस्तकासारखा असतो, त्याला वाचला की समजतो. मुखपृष्ठ वेगळा आणि आतला मजकूर वेगळा असतो, तसा नक्की दृष्टिकोनसुद्धा पूर्णपणे लागतो. हे मात्र अटल सत्य आणि खरं सत्य नक्कीच आहे मित्रांनो. म्हणून लक्षात घ्या, प्रत्येक माणूस पुस्तकासारखा असतो, म्हणून तुम्ही प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टी नक्कीच समजून जावा. एकांतात फक्त वाईट विचार येत नाहीत, तर चांगल्या चांगल्या प्रश्नांची उत्तरं एका क्षणामध्ये तुम्हाला भेटून जातील. स्वतःला स्वतःची ओळख होण्याची तीच एक चांगली वेळ असते एकांतात राहण्याची, हे देखील तितकंच खरे. प्रिय भक्तांनो, हा संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील आपण एका नवीन संदेशाद्वारे.